सुवर्ण कोकण या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. कोकणात प्रत्येक घराच्या मागे परसबाग असते. या परसबागेत आपण फळभाजी, पालेभाजी अशी लागवड करून घरचा रोजचा खर्च भागवण्याचा प्रयत्न करतो. देशी कोंबड्या पालन करून त्यातून आर्थिक उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करतो. अशीच परसबागेतील फळभाजी व कोंबडी पालन माझ्या बहिणीने तिच्या घरच्या परसबागेत केले आहे. यावेळी तिने परसबागेत देशी वांगी लागवड केली आहे, तसेच कुक्कुटपालन करत आहे. या छोट्याशा गृहउद्योगातून मोठे व्यवसाय करण्याची संधी व मार्ग मिळू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल बटन क्लिक करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.